कोल्हापुरात एका सात महिन्याच्या गर्भवती महिलेचा हुंड्यासाठी मानसिक छळ केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. प्रेमविवाह करूनही लग्नानंतर अवघ्या वर्षभरातच दहा लाखांच्या हुंड्यासाठी पतीकडूनच जीवे मारण्याची धमकी दिल्याचा हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. करवीर तालुक्यातील वरणगे पाडळीमध्ये ही धक्कादायक घटना घडली आहे. संबंधित पीडित महिलेनं पती रोहित अर्जुन दुधाने याच्या विरोधात करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. पुण्यातील वैष्णवी हगवणे प्रकरण ताजं असतानाच अशी घटना घडणं चिंतेची बाब आहे. खरं तर गर्भवती राहिल्यानंतर रोहितने किरकोळ कारणांवरून पीडितेला त्रास देण्यास सुरुवात केली होती. रोज कामावरून आल्यानंतर घटस्फोट दे, अन्यथा दहा लाख रुपये दे अशी धमकी रोहित देत असल्याचं पीडितेने फिर्यादीत म्हटलंय. दरम्यान रोहितचे विवाहबाह्य संबंध उघडकीस येताच रोहितने एक जून रोजी पीडित महिलेच्या नातेवाईकांवर जीवघेणा हल्ला देखील केला होता. पीडितेच्या नातेवाईकांनी या संदर्भात कोल्हापूर जिल्ह्यातील इस्पुर्ली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांकडून रोहितचा शोध घेऊन त्याला अटक देखील करण्यात आली आहे. या प्रकरणी अधिक तपास पोलीस करतायत.
करवीर पोलीस ठाणे हद्दीतील वरणगे गावामधील सिद्धी रोहित दुधाने नावाच्या एका महिलेनं पोलीस ठाण्यात एक तक्रार दिलेली आहे. यामध्ये सिद्धी हिला तिचा नवरा पती रोहित दुधाने यांचा ऑलरेडी एक वर्षापूर्वी प्रेमविवाह झाला होता. सिद्धीचं माहेर आहे कबनूर इचलकरंजी. स्वतःच्या घरच्यांच्या विरोधात तिनं लग्न केलं होतं. आता सिद्धी आ सात आठ महिन्याची प्रेग्नंट आहे. दरम्यानच्या काळात तू घराहून घरातून तुझ्या दहा लाख रुपये घेऊन ये असं करून तिला शारीरिक मानसिक त्रास रोहित दुधाने याच्याकडून वारंवार दिला जात होता आणि त्या अनुषंगाने तिला वेळोवेळी मारहाणी केली जात होती. त्यामुळं सिद्धी दुधाने हिची तक्रार घेऊन छळ केल्याबद्दल गुन्हा दाखल करवीर पोलीस स्टेशनला केलेला आहे. त्या अनुषंगानं तपास चालू आहे. सध्या रोहित दुधाने हा इस्पुर्ली पोलीस स्टेशनच्या हद्दीत हद्दीत एक घटना घडल्यामुळे तिथं त्या गुन्ह्यामध्ये अटकेत आहे. पुढील तपास पोलीस करून आम्ही दुधानेच्या रोहित सिद्धी दुधानेच्या तक्रारीवरून जे आरोपी आहे पती याच्याविरुद्ध कायदेशीररित्या जी कडक कारवाई करता येईल त्या पद्धतीने कारवाई करीत आहोत. धन्यवाद.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.